100% परफेक्ट मऊ लुसलुशीत अगदी तोंडामध्ये टाकला की लगेच पटकन विरघळेल असं आज आपण इथे कळीचे लाडू अगदी हलवाईच्या दुकानाच्या पद्धतीने बनवले जातात. छोट्या छोट्या स्टीप लक्षात घेऊन अगदी त्या सगळ्या स्टीप आज आपण इथे लक्षात घेऊन पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचेसुद्धा लाडू 100% परफेक्ट होईल. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी घेतलेले एक बाऊलभर पीठ घेतलेले. वजनी प्रमाण तुम्ही घेतलं तरी एखाद्या वाटीने किंवा भांड्याने पिठाचं प्रमाण मोजून घ्यायचं, त्यामुळे आपल्याला साखरेचं प्रमाण किती घ्यायचं याचा अंदाज येतो. एक मोठं बाऊल घेतलेलं आहे, त्याने मी पीठ हलकंसं असं दाबून घ्यायचं, जास्त जोर लावून दाबायचं नाही किंवा गच्च भरायचं नाही. हलकंसं दाबून आपल्याला हे पीठ एक बाऊल घेतलेलं आहे. चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मीठ जास्त घालू नका किंवा नाही घातलं तरी चालेल. आता काय करायचं आहे, शेवसाठी आपण पीठ खलवतोय, त्यामुळे हे पीठ जास्त असा गोळा बनवतोय असंही नाही बनवायचं आणि जास्त पातळही बनवायचं नाही. तर या पद्धतीने मीडियम असं आपल्याला सैलसर पीठ इथे खलवून घ्यायचं. लक्षात ठेवा, इथे शेव पाडण्यासाठी पीठ जास्त घट्ट मळलेलं नाही आहे आणि जास्त मळायचं नाही. जर घट्ट पीठ मळलं तर शेव कडक होते. आपल्याला लाडवासाठी शेव आपल्याला नरम पाडून घ्यायची, म्हणून आपल्याला पीठ इथे असं सैलसर मळून घ्यायचं. तर पीठ इथे मळून झालेलं आहे. 10 मिनटं पीठ आपल्याला साईडला थोडंसं भिजायला ठेवायचं. तोपर्यंत साखरेचं प्रमाण इथे किती घ्यायचं, तर तुम्हाला परफेक्ट असं गोड पाहिजे नसेल ना तर जेवढं तुम्ही पीठ घेतले ना तेवढी साखर घ्यायची. आता ज्या बाऊलने आपण पीठ मोजून घेतलेले एक बाऊल, तेवढंच आपल्याला साखर घ्यायची आणि अर्ध बाऊल आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. यापेक्षा जर तुम्हाला थोडासा कमी पाहिजे नसेल लाडू ना तर छोटीशी वाटीभर तुम्ही साखर कमी करू शकता. आता पाणी घालून आपण साखर साईडला ठेवलेली, पाक आपण नंतर न करणार आहे, पण सगळ्यात पहिलं पाणी का घातले तोपर्यंत साखर पाण्यामध्ये भिजेल. आता शेव पाडताना आपल्याला जी 0 नंबरची आपली जी थाळी असते बारीक होलाची ती घ्यायची आणि त्या थाळीने आपल्याला शेव पाडून घ्यायची. आता शेव पाडताना गॅस इथे मोठा ठेवायचा नाही, मिडियम असा गॅस ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला शेव इथे तळून घ्यायची. म्हणजे शेव तळली जाते, कच्ची राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शेव जास्त अशी कुरकुरीत होत नाही, तर थोडीशी नरम राहते. थोडीशी नरम असतानाच आपल्याला शेव तेलातनं बाहेर काढून घ्यायची, जास्त कडक करू नका. चुकून जर तुमच्याकडून शेव कडक झाली तर एकावरती एक शेव ठेवायची आणि वरून लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे शेव नरम राहते. तर इथे तुम्ही बघू शकता आपली शेव जी आहे ती चांगली अशी नरम पडलेली आहे. आता शेव आपल्याला इथे चुरगळून बारीक करून साईडला ठेवायची. आता पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर पाक आपल्याला इथे कसा बनवायचा आहे, एक तारी पाक आपल्याला परफेक्ट बनवायचा आहे. कच्चाही पाक ठेवायचा नाही आहे किंवा एक तारीपेक्षा पुढेही पाक जाऊन द्यायचा नाही. पाक जर तुमचा पुढे गेला तर लाडू तुमचा मऊ लुसलुशीत न होता कडक होईल आणि पाक जर तुमचा कच्चा राहिला ना तर लाडू असे परफेक्ट न होता असे गिचके होईल आणि लगेच असे म्हणजे खाताना त्याची चव जरासा वेगळी लागेल. त्यामुळे पाक आपल्याला परफेक्ट बनवून घ्यायचा. एक तारी पाक बनवून आपला झाला की थोडासा पाक आपला शिजत आला की त्यामध्ये काय करायचं आपल्याला येल्लो फूड कलर घालून घ्यायचा. येल्लो फूड कलर घातला की आपल्याला पाक हलवून घ्यायचा आणि पाक आपल्याला इथे चेक करायचा. जेव्हा आपण पाक चेक करतो तेव्हा गॅस आपल्याला बारीक करायचा आणि मग पाक आपल्याला चेक करायचा किंवा गॅस बंद करायचा आणि मग पाक चेक करायचा. जर गॅस मोठा ठेवला तर पाक तुम्ही चेक करेपर्यंत पुढं जाऊ शकतो आणि एक तारीपेक्षा पाक पुढं गेला तर लाडू कडक होतात. आता इथे आपला पाक एक तारी बरोबर बनवून तयार झालेला आहे. दोन बोटांमध्ये पाकाची तार तुटते म्हणजे आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करायचा आणि आपल्याला शेव यामध्ये घालून घ्यायची. आता शेव हाताने चांगली बारीक करून घ्यायची, मोठी अजिबात ठेवू नका. पाकामध्ये शेव घालून घ्यायची. आता इथे मी तूप वगैरे अजून तरी काही वापरलेलं नाही. आता ते कधी वापरायचं तेही पुढे सांगणार आहे. पाकामध्ये शेवई हलवून घेतली की वर झाकण ठेवायचं आणि अर्धा पाऊण तास आपल्याला शेव पाकामध्ये मुरून द्यायची. अर्ध्या पाऊण तासानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय शेवनी जे आहे ना तो पाक इथे सोसवून घेतलेला आहे. थोडीशी ती ओलसर आहे. ओलसर असतानाच यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर, आपल्याला यामध्ये मगज घालून घ्यायचं किंवा तुम्ही एखादा ड्रायफ्रूटचा कोणता पदार्थ असेल तोही तुम्ही इथे वापरू शकता. आणि 4 चमचे साजूक तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. थोडंसं आपलं जो मिश्रण आहे लाडवाचं ते गरम आहे आणि थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे साहित्य यामध्ये घालायचं. परत एकदा हे व्यवस्थित आपल्याला खालीवर करून मिक्स करायचं आणि परत झाकण ठेवायचं आपल्याला. साधारणतः अर्धा तास परत एकदा आपण झाकण ठेवलं आहे आणि अर्ध्या तासानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय पूर्ण आपलं जे मिश्रण आहे शेवचं ते एकदम व्यवस्थित पाक जो आहे ना तो शोषून घेतलेला आहे. मिश्रण जे आहे ते असं जास्त ओलं नाही आहे किंवा जास्त मोकळं फडफडीत सुटसुटीत नाही आहे, तर त्यामध्ये परफेक्ट असं त्यामध्ये ओलसरपणा आहे. आता इथे आपल्याला लाडू बांधून घ्यायचा. शेवचा लाडू बनवते त्यामुळे जास्त जोर लावून लाडू बांधायचा नाही, तर हलक्या हाताने लाडवाला आकार द्यायचा आणि लाडू इथे वळवून घ्यायचे. आता लाडू किती मोठे बनवायचे छोटे बनवायचे तुम्ही ते मात्र तुमच्या आवडीनुसार इथे करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला इथे शेवचा लाडू म्हणजे कळीचा लाडू जो आहे तो इथे बनला जातोय. तर त्या पद्धतीने बाकीचे सगळे लाडू मी इथे बनवून घेतलेले आहे. बघू शकताय कलर बघू शकताय, लाडवाची आकार बघू शकताय आणि एकदम मऊ लुसलुशीत असा तुपट वाटतोय लाडू, इतका छान झालेला. एकदम साध्या सोप्या पद्धतीने जर छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही ही रेसिपी केली ना तर 100% ती परफेक्ट बनेल.